नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे. खूपच सोप्या पद्धतीने आज आपण बनवूया उकडीचे मोदक. खूपच टेस्टी रेसिपी आहे, तोंडात टाकताच विरघळणारी, अगदी मऊसर लोण्यासारखी. हे मोदक तुम्ही एकदा बनवले की पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट तयार होणार. एकदम परफेक्ट मेजरमेंट घेऊन हे मोदकची रेसिपी आज आपण बनवली आहे. इथे मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता की अगदी मऊसर आणि एकदम परफेक्ट मोदक तयार झाला आहे. सारणसुद्धा यामध्ये व्यवस्थित भरलं आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. उकडीचे मोदक बनवण्यासाठी इथे आपण एका पॅनमध्ये अर्धी वाटी दूध घेतलं आहे. त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे. एक चमचा साजूक तूप आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे. दुधाला उकळी आली की यामध्ये त्याच वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण स्पॅच्युलाने मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटासाठी हे मिश्रण मिक्स करत राहायचं. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मोदकसाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे, एक वाटी किसलेला नारळ घ्यायचा आहे आणि 2 मिनिटासाठी या तुपामध्ये नारळ मिक्स करून घ्यायचा किंवा परतवून घ्यायचा आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ पावडर घेतली आहे किंवा तुम्ही साखरही घेऊ शकता. त्यानंतर हे मिश्रणसुद्धा एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. इथे मी इलायची इसेन्स घेतला, तुमच्याकडं वेलची पूड असेल तीसुद्धा टाकू शकता किंवा जायफळसुद्धा घालू शकता. त्यानंतर तयार केलेलं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आणि इथे आपण उकळ झाकून ठेवली होती ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि मोकळी करून घ्यायची आहे किंवा ग्लासाने सुद्धा ही उकळ मोकळी करू शकतात. त्यानंतर हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर ताटाला चिटकत असेल थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि तांदळाची उकळ चांगली मऊसर होईपर्यंत मळून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये ही उकळ मी मळून घेतली आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी मऊसर पीठ तयार झालं आहे. तर याचे आपण मोदक बनवायला सुरुवात करूया.
तर इथे मी मोदकचा साचा घेतला आहे. सुरुवातीला त्याच्या आतील बाजूला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. त्यानंतर थोडासा पिठाचा गोळा घेऊन यामध्ये संपूर्ण बाजूने पसरवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मावेल तेवढंच सारण यामध्ये भरायचं आहे आणि त्याच्या कडा बंद करून घ्यायच्या. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपला उकळीचा मोदक तयार झाला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे मोदकसुद्धा इथे मी तयार करून घेते. एवढ्या क्वांटिटीमध्ये साधारणतः 11 ते 12 मोदक तयार होतात. तयार झालेले मोदक वाफवून घ्यायचे आहे. तर इथे मी स्टीमरमध्ये केळीच्या पानावर मोदक ठेवून साधारणतः 15 मिनिटासाठी वाफवून घेतले आहे. 15 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता की गरमागरम मोदक तयार झाले आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्यावर साजूक तूप टाकायचं आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी आणि अतिशय चविष्ट, तोंडात टाकताच विरघळणारे लोण्यासारखे उकडीचे मोदक. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. इथे मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता की अतिशय मऊसर आणि अगदी परफेक्ट तयार झाला आहे. हे मोदक दिसायला जेवढे आकर्षित दिसताय, चवीलाही तितकेच भन्नाट लागणारे आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.